Republic Maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. कंधार शहरातील रोड रोमियोंचा बंदोबस्त करा, ॲडव्होकेट गंगाप्रसाद यन्नावार. कंधार शहरातील शाळा, महाविद्यालय, कोचिंग क्लासेस परिसरामध्ये ज्ञानार्जनासाठी येणाऱ्या विद्यार्थिनींची छेड करणाऱ्या रोड रोमियोंचा बंदोबस्त करावा या मागणीचे निवेदन भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट गंगाप्रसाद यन्नावार कंधार पोलिसांना यांनी दिले आहे. शैक्षणिक वर्षाची सुरुवात झाली असून शाळा, कॉलेज, महाविद्यालय, कोचिंग क्लासेस यामध्ये येणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींची संख्या जास्त आहे. त्यामध्ये शहर व ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात मुली शिक्षणासाठी येतात. शाळा, ट्युशन, कोचिंग क्लासेसच्या वेळेत किंवा शाळा, कॉलेज, ट्युशन भरताना, सुटताना रोड रोमियो मुले हे त्या परिसरामध्ये एकत्र जमतात, मुलींची छेड काढतात, तसेच मुलींचा पाठलाग करतात. अनेक वेळा दुचाकी वेगाने वाहने नेऊन कर्णकर्कश आवाजामध्ये हॉर्न वाजवून मुलींना कट मारतात. अशा परिस्थितीमध्ये मुलींमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले असून पालक हे चिंताग्रस्त झाले आहेत. शाळा, कॉलेज परिसरामध्ये घोळक्याने थांबणारे, मुलींची छेड काढणारे, पाठलाग करणारे अशा रोड रोमियोंचा बंदोबस्त करावा, मुलींना, महिलांना अभय द्यावे असे निवेदनात त्यांनी नमूद केलेले आहे. यावेळी भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष ॲडव्होकेट गंगाप्रसाद यन्नावार, ॲडव्होकेट सागर डोंगरजकर, अभिजित इंदुरकर, नागेश पवार, संग्राम केंद्रे, प्रवीण बनसोडे यांची उपस्थिती होती. Republic Maharashtra न्यूजसाठी नांदेड जिल्हा उपसंपादक संतोष सोमासे.
दोन हजार पंचवीस सव्वीसच्या शैक्षणिक वर्षास सुरुवात झालेली आहे. शाळा, महाविद्यालय, कॉलेज, कोचिंग क्लासेस गजबजू लागलेले आहे. ग्रामीण भागातील, शहरातील अनेक विद्यार्थिनी ज्ञानार्जनासाठी कंधार शहरात येत आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये कंधार शहराच्या शैक्षणिक उन्नतीचा लावलो नाव नावलौकिक सगळीकडे झालेला आहे. ज्यांना नांदेडला जाणं शक्य होत नाही असे सगळे पालक आपल्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना कंधारमध्ये शाळा शाळेसाठी, कोचिंग क्लासेससाठी पाठवतात. परंतु काही रोड रोमिओ आहेत जे सख्याहारी आहेत, ते शाळा, कॉलेज, महाविद्यालयाला येण्यास येणाऱ्या मुलींची छेड काढतायत, त्यांना मोटरसायकलवरनं कट मारतायत, क कर्णकर्कश आवाजामध्ये हॉर्न वाजवत आहेत. अशा परिस्थितीमध्ये मुलींमध्ये, विद्यार्थिनीमध्ये भीतीचं वातावरण झाले आणि पालक चिंताग्रस्त झालेले आहेत. मग ह्या संदर्भात जेव्हा पालकाकडनं आमच्याकडे बऱ्याच तक्रारी आल्या, त्या तक्रारीच्या अनुषंगानं आम्ही आज कंधार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव साहेब यांची आम्ही भेट घेतली. आमच्यासोबत पालक होते, काही पत्रकार बांधव होते, काही कोचिंग क्लासेसचे प्रमुख होते. आम्ही सर्वजण आदरणीय पी आय साहेबांची भेट घेतली आणि त्यांना सांगितले की बाबा जे विद्यार्थिनीला वर जसे जे प्रकार होते ते प्रकार थांबले पाहिजेत, अशा सख्याहारींचा, रोड रोमिओचा बंदोबस्त केला पाहिजे आणि आपण एक मुलींना, विद्यार्थिनींना अभय द्यावं आणि पालकांना या याच्यातून चिंतेतून मुक्त करावं आणि मुक्त शिक्षण विद्यार्थ्यांनी कसे घेईल यासाठी आपण प्रयत्न करत असे या संदर्भातलं आम्ही निवेदन माननीय पोलीस निरीक्षक यांना दिलेलं आहे. या संदर्भात निश्चितच त्यांच्या माध्यमातून त्यावर रोड रोमिओचा बंदोबस्त होईल अशी अपेक्षा आहे.
नमस्कार. नुकतंच चालू वर्षातलं नवीन शैक्षणिक वर्ष जे आहे ते चालू झालेलं आहे आणि त्या अनुषंगानं शाळा कॉलेजेस तसेच जे कोचिंग क्लासेसचे जे एरियाज आहेत त्या ठिकाणी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं विद्यार्जनासाठी जात आहेत. त्या पार्श्वभूमीवरती विद्यार्थी विद्यार्थिनींची अडचण होऊ नये म्हणून ज्या काही गोष्टी प्रामुख्यानं निदर्शनास येत आहेत त्या अनुषंगानं जागरूक पालक, नागरिक आणि बी जे पीचे स्थानिक कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच कोचिंग क्लासेसचे संचालक यांनी आपल्याकडे या संबंधानं निवेदन दिलेलं आहे आणि त्या अनुषंगानं मी सर्व पालकवर्गांना, विद्यार्थ्यांना, कोचिंग क्लासेस चालकांना या ठिकाणी आवाहन करतो की आपल्या क्लासेसच्या परिसरामध्ये किंवा शाळा कॉलेजच्या परिसरामध्ये कोणत्याही पालकांनी आपल्या विद्यार्थ्याला जर त्याचं लायसन्स नसेल तर त्याच्याकडे आपली गाडी, वाहन, फोर व्हीलर असो, टू व्हीलर असो, ते चालवायला देऊ नये. तो कायद्यानं गुन्हा आहे आणि त्यामध्ये पालक आरोपी बनतात. दुसरी गोष्ट, जी काही वाहनं त्यांच्या ताब्यात देतात त्याची परिपूर्ण कागदपत्रे गाडीसोबत आहेत अगर नाही याची खातरजमा करून मुलाचं चालक परवाना आहे किंवा नाही याची खातरजमा करूनच त्या मुलांच्या ताब्यामध्ये ते वाहनं द्यावीत आणि या विपरीत जर काही प्रकार आढळला तर त्या अनुषंगाने आवश्यक ती कायदेशीर कारवाई आम्ही करू. जी काही असामाजिक घटक किंवा तत्व त्या गर्दीचा फायदा घेऊन त्या वेळेला जर विद्यार्थ्यांना विद्यार्थिनींना त्रास देण्याचा जर काही कोण प्रयत्न करणार असेल किंवा करत असेल तर त्याच्याविरुद्धसुद्धा योग्य ती कायदेशीर कारवाई पोलीस विभागामार्फत तात्काळ करण्यात येईल आणि यामध्ये कुणाचीही भाडभीड ठेवण्यात येणार नाही याची सर्वांनी इशारा म्हणून समजून घेणं गरजेचं आहे. धन्यवाद.